नमस्कार नागरिक हो, कोपरगावच्या या नगरपालिकेच्या रणधुमाळीमध्ये आपण इच्छुक जे उमेदवार आहेत नगरपालिकेचे नगरसेवक पदासाठी जी निवडणूक लढवणार आहात त्यांच्याबरोबर या ठिकाणी आपण खास बातचीत करत आहोत की वार्ड वाईज किंवा त्यांच्या प्रभागावाईज काय वाटतं तुम्हाला, कशाच्या कोणत्या मुद्द्यावरती निवडणूक आपण लढवत आहोत, काय विकासाच्या निर्णयावरती आपल्याला आज पुढे जायचं आहे, नगरपालिकेमध्ये आपणच नगरसेवक का व्हावं, नगरसेवकाच्या पदासाठी इच्छुक असलेले उमेदवार जे आपल्याबरोबर लहिरे जे आहे यांचा परिचय जर द्यायचा म्हटलं तर हे वॉर्ड नंबर चौदा मधील उमेदवार इच्छुक आहेत आणि उद्या त्यांच्या आमदार साहेबांकडे मुलाखत देखील होणार आहे उमेदवारीसाठी. परंतु त्यांच्याबरोबर चर्चा करायची आहे आपल्याला की वॉर्ड नंबर चौदा मध्ये कशी चुरशीची लढत राहणार आहे, मग त्यामध्ये समस्या कोणत्या कोणत्या आहेत आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून काही कामं या ठिकाणी झालेली आहेत, या सर्व गोष्टींवरती आपण चर्चा करण्यासाठी त्यांच्याबरोबर. लहिरेजी, नेमकी उद्या तुम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहात, वॉर्ड नंबर चौदा मध्ये तुम्ही उमेदवारी या ठिकाणी घोषित करत आहात. आमदार साहेब तुम्हाला निश्चितच आम्हालाही विश्वास आहे की उमेदवारी देतील, कारण उद्या तुमची मुलाखत होईल. पण नेमकी तुमच्या वार्डाची परिस्थिती कशी आहे आता, काय कोणत्या समस्येवरती आपण या ठिकाणी निवडणुकीमध्ये उतरणार की ह्या मुद्द्यावरती आपण निवडणूक लढायला तयार आहोत?
सर्वात प्रथम मी वाल्मीक लहिरे, प्रभाग क्रमांक चौदा मध्ये मी इच्छुक आहे. मी एक छोटासा कार्यकर्ता आहे. आमदार साहेबांनी जे आम्हाला या पहिले मार्गदर्शन केलं का आमच्या भागातल्या प्रत्येक समस्यावर त्यांनी आम्हाला भर दिली. आम्ही छोटे मोठे काही गटारीचे असन, काही रस्त्याचे असन, बऱ्याचशा समाजांना त्यांनी निधी दिला. आमच्या भागातल्या बऱ्यापैकी त्यांनी प्रॉब्लेम सॉल्व केले. अजून असे बरेचसे प्रॉब्लेम आहे का त्या बाकी आहे. नागरिकांचे आरोग्याचे व्यवस्था आहे, त्याच्यानंतर काही भागामध्ये आमच्या गटारीचे प्रॉब्लेम आहे, विजेचा प्रॉब्लेम आहे, अशा बऱ्याचशा समस्या आहे. त्यांच्यासाठी आम्हाला नगरपालिकेत जाणं गरजेचं आहे, गरजेचं वाटतं.
गरजेचं वाटतं.
आणि असं आमच्या भागामध्ये बरेचसे जे जुने लोक आहे का ते तिथे आज नगरसेवक म्हणून आहे. त्यांनी जवळजवळ कोणी पाच पाच सहा सहा टर्म भोगलेला आहे, कोणी पाच तीन तीन चार चार टर्म भोगलेला आहे.
एक अनुभवी उमेदवार तुमच्या समोर असावा असेल असं तुमचं मत आहे?
एक अनुभव हा असं माझं मत आहे. पण त्यांच्याकडनं जसं पाहिजे तसं काही काम झालेलं नाही.
नाही,
हे मी नाही, आमच्या भागातील नागरिक म्हणा, तुम्ही नागरिकांशी संपर्क करा, नागरिकांनी सांगितलेलं हे आहे.
आमदार साहेबांनी जसे आमदार साहेबांच्या आम्ही पार्टीमध्ये प्रवेश करून मला नऊ वर्ष झाले आज.
बर,
या नऊ वर्षामध्ये आमदार साहेबांनी आमच्या भागात कोणत्या समस्या असो, कोणत्या समस्याला नाही म्हटले नाही. त्यांनी प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी आम्हाला सहकार्यच केलं.
म्हणजे आमूलाग्र बदल तुमच्या वार्डामध्ये झालाय असं तुमचं म्हणणं आहे.
हा, विकासाचा पूर्ण आम्हाला हे केलं. पाण्याचा प्रश्न असो, गटारी, रस्ते, बऱ्यापैकी त्यांनी आम्हाला सुविधा करून दिलेलं आहे. तर अजून काही समस्या आहे ते आता बघू. आता आमदार साहेब काय करता काय नाही. त्यांनी जर आम्हाला साहेबांनी जर सांगितलं का तुम्हाला उमेदवारी करावं लागेल तर आम्ही हे, आणि आमदार साहेब बोलले का तुम्हाला दुसरा एखादा उमेदवाराचं काम करायचं आहे तर आपण ते पण करू आपण.
म्हणजे निश्चितच लहरीजी फार थोडक्यात खूप सुंदर तुम्ही आमच्याशी मनोगत व्यक्त केले आहे की जर दादांनी दुसरा उमेदवार दिला तर तुम्ही त्याचं देखील काम करणार, परंतु दादांनी जर तुम्हाला आदेश दिला की तुम्हाला उभं राहावंच लागेल तर तुम्ही निवडणूक लढवणार आहात, हे तुमचं मत आहे.
हं. काम करणार, लढवणार. हा. हं.
विशेष आहे की तुमच्याबरोबर समाज देखील आहे, तिथला नागरिक सुद्धा तुमच्या पाठीमागे आहेत.
हो.
आम्ही सर्वे केला, आम्ही त्या ठिकाणी वार्डामध्ये गेलो होतो, आम्ही विचारलं होतं की इच्छुक उमेदवारांपैकी तुम्हाला काय वाटतं, इच्छुक उमेदवार म्हटलं होतो, तर बऱ्यापैकी नागरिकांनी देखील तुमची पसंती सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांचे मत प्रवाहित करून आम्हाला सांगितलेलं आहे.
हं.
पण उद्या मुलाखतीला जाण्याची तयारी कशी असणार आहे आमदार साहेबांकडे जायची? आता ठीक आहे, तुम्हाला कामाचा वापू आहे, तुम्ही अनुभवी आहात, तुम्ही समाजामध्ये गेलात, पण उद्या मुलाखत होणार आहे तुमची.
आता उद्या आमची मुलाखत होणार आहे. आज एक ते आठ नंबर प्रभागाची मुलाखत होणार आहे.
हो,
जर आठपासून तर पंधरापर्यंत ही आमची उद्या होणार आहे.
बर,
तर उद्या आम्ही आमचे जे कार्यकर्ते ते घेणार, आमदार साहेबापर्यंत जाणार, त्यांना आमच्या काही गोष्टी सांगणार. आम्ही जे केलेले काम आहे, जे त्यांच्यामार्फत केलेले काम आहे, त्यांचा आढावा देणार.
म्हणजे निश्चित तुम्हाला असं वाटतं की आमदार साहेबांच्या हातून चांगलं काम चाललेलं आहे, त्याच्यामुळं पुन्हा नगरपालिकेमध्ये आमदार साहेबांचा या ठिकाणी
हो. आमदार साहेबांचा यावेळेस आमचा नगराध्यक्ष आमचाच होणार आणि आप- पूर्ण शहरामध्ये आमचे सीटं येणार, हे आम्हाला विश्वास आहे आमदार साहेबांबरोबर.
हे
का आमदार साहेबांचं जे नाव होतं या गेल्या दहा आत्ता पाच आणि एक सहा वर्ष झाली आमदार साहेबांना स्वतः येऊन, तर त्यांनी बऱ्यापैकी कामं आमच्या कोपरगाव शहरात केले. वाडा तर केलंच आहे, पण कोपरगाव शहरात पाणी प्रश्न असन, पाणीचं पण काय अवस्था होती, रस्ते कसे होते, याच्यावर पुरेपूर आमदार साहेबांनी प्रयत्न केले. तर मला एक विश्वास आहे की आमदार साहेब जो उमेदवार देतील त्यांना आपली कोपरगाव शहराची जनता त्यांना निवडून देईल आणि आमचा नगराध्यक्ष पण आमचा होईल, राष्ट्रवादीचा आमचा झेंडा नगरपालिकेवर फडकवून, एवढं मी सांगू इच्छितो.
म्हणजे निश्चित नगरपालिकेवरती नगराध्यक्ष म्हणून राष्ट्रवादीचा झेंडा या ठिकाणी फडकणार आहे. पण लहिरे, मला प्रश्न तोच विचारायचा तुम्हाला की तुम्ही मुलाखतीला जाणार आहे, मग तुम्हाला उमेदवारी मिळणारच का?
हो, शंभर टक्के फडकणार.
तुमचा तुमचा विश्वास काय सांगतो?
मला उमेदवारी मिळणार हे तर माझा विश्वास आहे, पण आता शेवट प्रश्न आमदार साहेबांपर्यंत आहे. शेवट ते काय करतात, त्यांनी जर मला सांगितलं तुम्ही लढावं लागेल तर मी लढणार आहे. ते बोलले का तुम्हाला थांबावं लागेल तर आपण थांबायची पण मानसिकता आहे का.
म्हणजे
उद्या त्यांनी एखादा उमेदवार दिला का बाबा तू आपल्याला याचं काम करायचं आहे, तर मी निश्चित पूर्ण तन मन धनाने त्यांचं काम प्रामाणिक करेन, पार्टीचं काम, एवढं मी सांगू इच्छितो.
निश्चितच हे होते आपल्याबरोबरचे लहिरे साहेब आणि यांनी सांगितलेलं आहे की आमदार साहेब जो व्यक्ती देतील त्या व्यक्तीचं आम्ही प्रामाणिक काम करणार आहे. पण इच्छुक आहे ते सुद्धा की नगरसेवक पदाचा भार दादांनी त्यांच्यावरती सोपवावा. दादांच्या मार्गदर्शनाखालीच ते वार्डामध्ये काम करत आहेत. अनेक समस्या त्यांनी दादांपर्यंत मांडल्या आणि दादांनी त्या सोडवल्या देखील, असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. वार्डातील ज्या मूलभूत गरजा आहेत, दळणवळणाच्या असतील, आरोग्याचे असतील, शैक्षणिक असतील, ज्या काही सोडवण्याच्या बाकी असतील त्या सोडवण्यासाठी खऱ्या अर्थाने आमदार आशुतोष काळेंच्या मार्गदर्शनाखाली आपण नगरसेवक पदाचे उमेदवार लढविणार आहेत असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, अशाच पद्धतीच्या नवनवीन उमेदवारांना भेटण्यासाठी आपण पुन्हा भेटूया पुढील सत्रामध्ये. नमस्कार.